वरून कुरकुरीत आणि आतमध्ये ज्यूसी मऊ असं Crispy Chicken 65 जर घरच्या घरी मिळालं तर. बाहेर हॉटेलमध्ये जर Chicken 65 घेतलं तर एक प्लेट Chicken 65साठी जवळजवळ 150 ते 200 रुपये मोजावे लागतात. तेवढ्याच पैशात आपण 4 जण खातील एवढं Chicken 65 घरच्या घरी बनवू शकतो आणि अगदी सेम हॉटेलमध्ये लागते तशी टेस्ट, तसंच कुरकुरीत, आतून त्याच पद्धतीने अगदी ज्यूसी असं Chicken 65 अगदी घरीसुद्धा बनवता येतं. तर तुम्हाला पण जर ती रेसिपी बघायची असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kichanमध्ये तुमचं स्वागत आहे. तर Chicken 65 बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. चिकनचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे, म्हणजे मग तळताना ते आतमध्ये कच्चे राहत नाहीत. छोटे पीस असले की सगळ्या बाजूनी व्यवस्थित शिजतात. तर इथे मी 1.5 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. त्यानंतर मी त्यात टाकणार आहे 1 चमचा मिरपूड. त्यानंतर मी त्यात टाकणार आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर मी टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्त्यामुळे Chicken 65ला चव फार छान येते. Chicken 65मध्ये कढीपत्ता असतोच, तर कढीपत्ता भरपूर घालायचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. इथे मी 2 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी टिक्का मसाला घेतलेला आहे 2 टेबलस्पून. हा कुठेही बाजारात किराण्याच्या दुकानात पण मिळतो. त्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे मी, लिंबू पिळून घ्यायचा. तर हे अजून तुम्हाला जर कुरकुरीत बनवायचं असेल तर तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठही टाकू शकता. तांदळाच्या पिठामुळे पण छान क्रिस्पी होतात. तर आता हे सगळं सारण आपल्याला व्यवस्थित चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता जरी ते असं कोरडं दिसत असलं की जरा वेळाने चिकन पाणी सोडेल आणि ते बरोबर मऊ होऊन जाईल. तर हे सगळे मसाले त्यात व्यवस्थित एकजीव करायचे, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर अर्धा पाऊण तासासाठी, तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 3-4 तासासाठी पण ठेवू शकता, म्हणजे अजून छान मॅरिनेट होतं. तर मी आता हे अर्ध्या तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून देते. तर आता 30 ते 40 मिनटं झालेली आहेत. मी गॅसवर कढईत तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तर हे बघा, चिकन किती मऊ झालेलं आहे, अजिबात कोरडं दिसत नाही.
कारण मिठामुळे चिकन आपोआप पाणी सोडतं आणि मग आहे त्या पिठामध्ये बरोबर चिकन मॅरिनेट पण होतं आणि छान वरून पाणी टाकण्याची आपल्याला गरज येत नाही. तर आता मी असं मोकळं करून घेते व्यवस्थित. त्यानंतर एक एक पीस आपण तेलात सोडून आणि छान कुरकुरीत तळून घेणार आहोत. तेल आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि लो गॅसवरच आपल्याला हे चिकन 65 छान फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाही तर मग चिकन आतमध्ये कच्चं राहून जाईल आणि वरून करपून जाईल. त्याच्यामुळे तेल आधी चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लो फ्लेमवरच आपल्याला चिकन छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता चिकनला रंग किती छान आलेला आहे. तर टिक्का मसाला टाकल्यामुळे थोडासा लालसर रंग आलेला आहे. बाजारात टिक्का मसाला कुठेही मिळतो, तुम्ही आणून आणि वापरू शकता. नसेल टिक्का मसाला तर मग घरच्या मसाल्यांमध्ये पण चिकन 65 छान होतं. माझ्याकडे होता म्हणून टाकला. तर बघू शकता तुम्ही, चिकन आपलं छान तळून तयार झालेलं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्हीही चिकन 65 नक्की करून बघा आणि घरच्या घरी मनसोक्त खाण्याचा आनंद घ्या. तर इथे मी तुम्हाला एक पीस दाखवते. तर हे बघा किती क्रिस्पी झालेला आहे, तुम्हाला आवाज येत असेल. तर अशाच पद्धतीने चिकन 65 तळून बघायचं, खूप खूप छान होतं. तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. आतून बघा किती ज्यूसी आणि मऊ शिजलेलं आहे, अजिबात कुठे कच्चं राहिलेलं नाही. तर अशाच पद्धतीने तुम्हीही चिकन 65 नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.